Nine news. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत अमळनेर शहरातील एक बातमी, जी बातमी आपल्याला विचार करण्यास भाग पाडणारी आहे. होय, अमळनेर शहरात काल रात्री अचानक मोबाईल बघण्याच्या किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणाचं पर्यवसान दगडफेकीमध्ये आणि तुफान राड्यामध्ये झालेलं आहे. दोन समुदाय विशेषमध्ये झालेल्या या भांडणामध्ये मोठ्या प्रमाणात सराफ बाजार, पानखिडकी, जिनगर गल्ली या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक करण्यात आली, लाठ्याकाठ्यांचा वापर करण्यात आला आणि प्रचंड प्रमाणात कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रकार या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी समयसूचकता दाखवत या ठिकाणी ताबडतोब ॲक्शन मोडमध्ये आल्यामुळे पुढचा अनर्थ टाळण्यात आलेला आहे. तर आज सकाळी अकरा वाजेपासून तर बारा तारखेच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत संपूर्ण अमळनेर शहरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. शहरामध्ये संचारबंदीचा आदेश लागू असला तरी आज मात्र अर्बन बँकेच्या सार्वत्रिक निवडणुकी स्थळामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आणि जमाव बघायला मिळाला होता. तर काही ठिकाणी संचारबंदीचं उल्लंघनसुद्धा शहरामध्ये बघायला मिळालं. या घटनेनंतर शहरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. अनेक गुंडागर्दी करणाऱ्या लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं वृत्त आहे. पन्नास ते साठ लोकांना आतापर्यंत पोलिसांनी आपला हिसका दाखवल्याचं समजतंय. तर दुसरीकडे या संपूर्ण भागामध्ये भयान शांतता बघायला मिळालेली आहे. चला तर बघूया हा एक स्पेशल रिपोर्ट. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी बघायला मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूरे गांव में लगाए क्या ये ये इतने एरिया में.
ये इस एरिया में
अमळनेर शहरातील सर्व नागरिकांना प्रशासनाच्या वतीने कळवण्यात येते की माननीय उपविभागीय दंडाधिकारी अमळनेर यांचे दिनांक दहा सहा दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशाने अमळनेर शहरात आज सकाळी अकरा वाजेपासून ते दिनांक बारा सहा दोन हजार तेवीस रोजीच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत संचारबंदी आदेश लागू करण्यात आलेला आहे. तरी शहरातील सर्व नागरिकांना आपापल्या घरी थांबून प्रशासनास सहकार्य करावे असे जाहीर आवाहन करण्यात येत आहे. संचारबंदी आदेश जाहीर आवाहन.